सोलापूरचा पालकमंत्री कोण याकडे लागले जिल्ह्याचे लक्ष. सुभाष देशमुख, विजय देशमुख की सचिन कल्याण शेट्टी या नावांची सुरू झाली चर्चा. यंदाच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपच्या महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आता कोण होणार मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री याकडे जिल्ह्याच्या नजरा लागल्या आहेत. या विधानसभा निवडणुकीत जिल्हा काँग्रेस मुक्त झालेला आहे. भाजपचे पाच आमदार जिल्ह्यात निवडून आले आहेत. सलग पाच वेळा आमदार होण्याचा मान विजयकुमार देशमुख यांनी मिळवला, तर सलग तीन वेळा सुभाष देशमुख हे आमदार झाले आहेत आणि अक्कलकोटचे सचिन कल्याण शेट्टींसह पंढरपूर मंगळवेढ्याचे समाधान आवताडे हे देखील दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. यापूर्वी आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांना मंत्रिपद मिळाले होते. आता या दोघांमध्ये भाजप कोणाला मंत्री करते याची उत्सुकता आहे. मुंबईतील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्याला दोन मंत्रिपदे मिळतील, एक कॅबिनेट आणि दुसरा राज्यमंत्री. त्यामुळे आता सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख आणि सचिन कल्याण शेट्टी या तिघांपैकी कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार याची उत्सुकता आहे. पण दोन्ही देशमुख आमदार हे ज्येष्ठ आहेत, त्या दोघांनाही मंत्रिपद मिळणार की या दोघांपैकी एकाला संधी मिळणार? तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय निकटवर्तीय मानले जाणारे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना सुद्धा मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. गेल्या पाच वर्षात परका पालकमंत्री या जिल्ह्याला मिळाला होता, परंतु यंदा मात्र हक्काचा पालकमंत्री मिळणार आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आता कोणाच्या रूपात पाहायला मिळतोय हे पाहणे पाहावे लागणार आहे.